आज जी कविता लिहिली मी तिचं नाव आहे एक धागा आपलेपणाचा. माणूस कुठे ना कुठेतरी आपला एक धागा जुळवून ठेव ठेवत असतो, ज्याच्या जीवावर जीवन जगत असतो. आपण म्हणतो की संत महंत बर्फात जाऊन एकटे साधना करतात, पण ते सुद्धा ईश्वराशी त्यांचा प्रेमसंबंध, त्यांचा धागा जुळवून ठेवून त्याच्या त्याच्यावर अवलंबून राहून ते आपली साधना करत असतात. आणि म्हणूनच कुठेतरी आपल्याला आपलेपणाचा एखादा धागा जगण्यासाठी, तरण्यासाठी खूप मोठा महत्त्वाचा असतो असं मला वाटतं. कवितेचं नाव आहे एक धागा आपलेपणाचा. तुटून जाता संपर्क जगाचा, तुटून जाता संपर्क जगाचा, एकटेपणा ये फुकाचा, एकटेपणा ये फुकाचा. तुटून जाता संकल्प जिद्दीचा, तुटून जाता संपर्क जिद्दीचा, संपर्क येतो नैराश्याचा, संपर्क येतो नैराश्याचा. तुटता धागा प्रेम जीवनाचा, तुटता धागा प्रेम जीवनाचा, मार्ग शून्य होतो आयुष्याचा, मार्ग शून्य होतो आयुष्याचा. किरण जरी एक छोट्या आशेचा, किरण जरी एक छोट्या आशेचा, मार्ग दाखवतो सुंदर जगण्याचा. लहानसा किरणसुद्धा सुंदर जगण्याचा मार्ग दाखवू शकतो. म्हणून म्हटलंय, किरण जरी एक छोट्या आशेचा, मार्ग दाखवतो सुंदर जगण्याचा. ओझ्याविना कामाची सुकरता, ओझ्याविना कामाची सुकरता, असता एक वडीलधारी घरचा. घरात वडीलधारी माणसं असतील तर आपल्याला जबाबदारीची जाणीव बऱ्यापैकी कमी होते किंवा एक भार कमी होतो, म्हणून ओझं वाटत नाही जीवन जगण्याचं. म्हणून म्हटलं आहे, ओझ्याविना कामाची सुकरता, असता एक वडीलधारी घरचा. एक धागा जिवंत आपुलेपणाचा, सुंदर प्रवास चाले जगण्याचा. एक धागा जिवंत आपलेपणाचा, सुंदर प्रवास चाले जगण्याचा. एक धागा आपलेपणाचा, सोपान ठरतो मार्गक्रमण्याचा. एक धागा आपलेपणाचा, सोपान ठरतो मार्गक्रमण्याचा. मग तो मार्ग जीवनाचा असो, ध्येयाकडे जाणारा असो, छोटासा हा धागा आपल्याला खूप मोठी साथ देऊन जातो. म्हणून म्हटलं एक धागा आपलेपणाचा. कशी वाटली ही कविता? आवडली असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा. धन्यवाद.